नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण बघणार आहोत की VWAP हे टेक्निकल इंडिकेटर आपण कशा पद्धतीने इथे वापरायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे 9 EMA आहे ते देखील इथे आपल्याला वापरायचे, जेणेकरून आपल्याला ॲक्युरसी या ठिकाणी व्यवस्थित इथे भेटू शकते. म्हणजे जवळपास ॲक्युरसी जर विचार केला तर जवळपास मित्रांनो ॲक्युरसी ही 90% या ठिकाणी भेटते. फक्त VWAPचा इथे विचार करायचा नाही आपल्याला, VWAP सोबत इथे आपल्याला 9 EMA देखील इथे वापरायचं आहे. तर आता आपण काय करूया, इथं तर 9 EMA मी ऑलरेडी लावलेला आहे. आपण काय करूया, हे देखील मी डिलीट मारतो. आता पूर्ण चार्ट हा मित्रांनो रिकामा आहे, हा ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट आहे. आता इथे जर आपण ब्रोकरच्या चार्टवरती गेलं, ठीक आहे, आता हे माझा अकाउंट आहे ब्रोकरचं, तर इथे मित्रांनो आपण ब्रोकरच्या चार्टवरती VWAP जर लावला नाही इथे, तर तो इथे काय होतं की या ठिकाणी शो या ठिकाणी होणार नाही. पण याच ठिकाणी जर आता इथे आपण प्रीमियम चार्ट लावला तर प्रीमियम चार्टवरती VWAP इथे दिसतो. फक्त ट्रेडिंग व्ह्यूवरती जो VWAP आहे तो इंडेक्सवरती आपल्याला दिसतो आणि प्रीमियम चार्टवरती देखील दिसतो. तर इथे आता आपण काय करूया, मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने काम करतो आहे. या ठिकाणी 52,000चा जो आहे इथे आपण कॉल घेऊया, ठीक आहे. हां, 52,000चा इथे bankniftyचा इथे कॉल घेऊया आपण आणि ह्याच्यामध्ये बघूया की मार्केट एक क्रॅश झालेलं होतं, त्यामुळे VWAP तर CEमध्ये चाललेलंच नसेल इथे, ठीक आहे. आता या ठिकाणी तर काहीच दाखवत नाही आहे, ठीक आहे. पण ही जी लाईन आहे ना मित्रांनो, ही लाईन कशाची आहे, VWAPची लाईन आहे. तर हे प्रीमियम चार्टवरती एकदम व्यवस्थितपणे हे VWAP चालत असतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही करायचं नाही, जे काय या ठिकाणी डिफॉल्ट सेटिंग आहे तेच ठेवायचे आहे. तुम्ही फक्त याचा कलर या ठिकाणी चेंज करू शकता. तर इथे जर आपण बघितलं तर VWAPमध्ये आपण हा CEचा चार्ट ओपन केला, तर ह्या CEच्या चार्टमध्ये जर इथे आपण 5 मिनिटाची टाईम फ्रेमवरती वापरूया, आपल्याला स्कॅल्पिंग करायचं तर 1 मिनिटाची आपण इथे या ठिकाणी वापरू शकतो. आता बघताय तुम्ही VWAPच्या वरती जेव्हा मार्केट मित्रांनो अशा पद्धतीने क्रॉस ओव्हर देतं तेव्हा इथे काय होतं की या कॅन्डलचा जेव्हा इथे एक क्लोजिंग भेटते तेव्हा सेकंड कॅन्डलचा जेव्हा इथे हाय ब्रेक होतो तेव्हा इथे आपल्याला एंट्री करायची असते, किंवा ही आता खूप मोठी कॅन्डल आहे, इथे स्टॉप लॉस खूप मोठा पडतो. तर या ठिकाणी तो दुसरा सेटअप तुम्हाला पाहायला भेटतो VWAPवरती बघताय तुम्ही, या ठिकाणी मार्केटने कॅन्डलवरती क्लोज दिले तेव्हा इथे आपण या कॅन्डलचा क्लोजिंगवरती एंट्री करायची असते आणि कॅन्डलचा जो लो आहे प्रिव्हियस कॅन्डलचा तो आपला स्टॉप लॉस या ठिकाणी राहणार आहे. तर मार्केट इथनं रिव्हर्स फिरलं तर स्टॉप लॉस जाईल, पण या ठिकाणी तुम्ही एक टार्गेट छानपैकी इथे भेटू शकतं, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही VWAPचा वापर इथे करू शकता. तर आता ट्रेडिंग व्ह्यूचा जो हा चार्ट आहे त्याच्यावरती आपण बघूया की कशा पद्धतीने VWAP लावायचा आणि 9 EMAचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. थोडक्यामध्ये बघूया, जास्त किचकट करायचं नाही. इथे आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते इथे आपण बघूया की या ठिकाणी आता काय करू. इथे जे आहे मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे की जे आपण मुव्हिंग ॲव्हरेज वापरतो ते 9 EMA आपल्याला एक वापरायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे या ठिकाणी VWAP इथे आपल्याला वापरायचा आहे. तर VWAPचा मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल की VWAP, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे व्हॉल्यूम वेटेड ॲव्हरेज प्राईस ह्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी काय झालं, हे VWAP देखील इथे आलेलं आहे. आता म्हणताल की यार हे पूर्ण काय हे डब्बे लाईनी वगैरे आल्या रेल्वेसारख्या, असं नाही, आपल्याला फक्त महत्त्वाचं जे आहे तेच इथे वापरायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, आपला जो हा EMA आहे ह्याची सेटिंग काय राहणार आहे, 9 EMA, ठीक आहे. ह्याची सेटिंग आपल्याला 9 EMA करायची आहे. स्टाईलमध्ये जाऊन ह्याचा कलर जो आहे इथे आपल्याला ग्रीन करायचा आहे आणि या ठिकाणी थोडंसं हे वाढवूया, ठीक आहे. आता इथे काय करूया आपण, ह्याला सेव्ह ॲज अ डिफॉल्ट करूया आणि ओके करूया. आता VWAPची सेटिंग आपल्याला काय करायची आहे व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो, हे तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. VWAPच्या सेटिंगमध्ये आपल्याला यायचं आहे, हे VWAP आहे हे असंच राहू द्यायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघता तुम्ही हे जे बाकीचे आहे अप्पर बँड लोअर बँड हे वेगवेगळे बँड जे आहेत ते आपल्याला काही कामाचे नाहीत, हे पूर्ण बँड सगळे काढून टाकायचे. हे लेबल ऑन प्राईस आणि हे इथे आपल्याला दिसेल कोणत्या ठिकाणी VWAP सुरू आहे ते राहू द्यायचे. आता VWAPचा कलर इथे आपल्याला आपण चेंज करूया. या ठिकाणी VWAPचा कलर हा थोडासा पर्पल ठेवूया, ह्याची थोडी जाडी वाढवूया आणि या ठिकाणी काय करूया, सेव्ह ॲज डिफॉल्ट करूया आणि इथे ओके आपल्याला करायचं आहे. आता हे काय झालं की 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे आपल्याला VWAPची जी लाईन आहे ती या ठिकाणी जांभळ्या रंगाची आहे, 9 EMA जे आहे ती इथे काय आहे हिरव्या रंगाचं या ठिकाणी आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो चार्ट आहे तुमचा ऑप्शनचा चार्ट असेल, प्रीमियमचा असेल, जो की स्पॉट प्राईसचा असेल, तो एकदा रिफ्रेश करायचा आणि त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे की इथे बघायचे की VWAPचं या ठिकाणी काय झालं पाहिजे, मार्केटने क्रॉसओव्हर केला पाहिजे, 9 EMA देखील वरती पाहिजे, तेव्हा या ठिकाणी आपल्याला एक छानपैकी ट्रेड भेटतो. असं नाही की कुठे पण तुम्ही एंट्री करताय तर तुम्हाला त्या ठिकाणी लॉस इथे होणार आहे, ठीक आहे. पण आता उलट जाऊया इथनं, ठीक आहे. आता 19 तारखेचं मार्केट झालं तर VWAPवरती जर तुम्ही विचार केला मित्रांनो तर इथे बघताय तुम्ही VWAPवरती कशा पद्धतीने मार्केटमध्ये या ठिकाणी छान मुवमेंट झालेली आहे. इथे जर तुम्ही बघितला तर इथे क्रॉस ओव्हर झाला, 9 EMA खाली आला, VWAPला इथे क्रॉस ओव्हर केला तर इथे एक रिजेक्शन घेऊन मार्केट खाली येत होतं. तर इथे आपण पुटचा इथे चार्ट बघितला पाहिजे. आता 52,400चा किंवा 500चा जो आहे इथे आपण पुट लावूया, जेणेकरून तुम्हाला समजेल. आता 52,500चा जो आहे आपल्याला काय करायचं आहे, बँक निफ्टीमध्ये जो पुट आहे तो इथे आपण आता घेतलेला आहे ना. पुटमध्ये बघू शकता तुम्ही ही कॅन्डल जी आहे किती मिनिटाची आहे, 10 वाजून 25 मिनिटाची. तर 10 वाजून 25 मिनिटाच्या कॅन्डलचं इथे आपल्याला बघायचं की 10 वाजून 25 मिनिटाची कॅन्डल कोणती आहे, हे बघा ही कॅन्डल, ठीक आहे. इथे 10 वाजून 25 मिनिटाचे कॅन्डल बघताय तुम्ही, इथे काय झालं मार्केट खाली आले, कॅन्डलची क्लोजिंग ही या ठिकाणी खाली झाली, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बघता तुम्ही जसं या ठिकाणी VWAPचा क्रॉस ओव्हर इथे झाला, तुम्ही इथे देखील प्लॅन करू शकता. इथे तुमचा VWAPच्या खाली जे आहे ते स्टॉप लॉस राहणार आहे आणि एक टार्गेट छानपैकी भेटलेला आहे. पण इंडेक्सवरती काय झालं, 10:25ला क्रॉस ओव्हर झाला, तर इथे मित्रांनो ही जी कॅन्डल दिसते तुम्हाला 10:30ची, ही काय झाली, ही खाली 9 EMAच्या खाली क्लोजिंग आहे. तर अशामध्ये आपल्याला ट्रेड घ्यायचा नाही, थोडासा उशीर होईल, होऊ द्या. EMAच्या जेव्हा वरती कॅन्डल क्लोज झाली इथे आपल्याला माहीत पडते की खाली VWAPचा पण सपोर्ट आहे, या ठिकाणी 9 EMAचा पण सपोर्ट आहे. तर इथे आपण काय करू शकतो, या ठिकाणी ही कॅन्डल जशी क्लोज होईल या ठिकाणी आपण क्लोजिंगवरती इथे एंट्री मारू शकतो. आणि आपला जो स्टॉप लॉस आहे तुम्ही बघू शकता, VWAPच्या खाली जरी इथे आपण स्टॉप लॉस लावला मित्रांनो, इथे बघता तुमची एंट्री इथे पडल्यानंतर VWAPच्या खाली जरी इथे आपण स्टॉप लॉस लावला ना, तर जो जवळपास बघताय तुम्ही किती पॉईंटचा पडतो या ठिकाणी, जवळपास 50 पॉईंटचा या ठिकाणी स्टॉप लॉस पडतोय 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं. आणि वरती जर तुम्ही टार्गेट इथे विचार केला, जे की टार्गेट कुठपर्यंत गेलेलं आहे हे पहा, जवळपास टार्गेट गेलेलं आहे हे 184 पॉईंटपर्यंत टार्गेट या ठिकाणी गेलेलं आहे. आणि हे जर तुम्ही 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर यूज करत आहात तर या ठिकाणी काय होतं की तुमचं टार्गेट पण छोटं येणार आणि इथे तुमचा स्टॉप लॉस देखील इथे छोटा या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, आता 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघितलं आपण तर 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती VWAPच्या वरती मार्केट आहे. ठीक आहे, VWAPच्या वरती गेल्यानंतर मार्केट इथे काय झालं की या ठिकाणी तुमचा जो स्टॉप लॉस आहे हे आपण आता डिलीट मारूया, जेणेकरून आपण इथे बघूया की 1 मिनिटावरती कशा पद्धतीने. ठीक आहे, तिथे मार्केटमध्ये काय झालं, इथे क्रॉस ओव्हर झाला या ठिकाणी. ठीक आहे, 10:25ला आपल्याला 5 मिनिटावरनं या ठिकाणी कन्फर्मेशन भेटलं आणि त्याच्यानंतर इथे जर बघितलं 1 मिनिटावरती इथे बघता तुम्ही जवळपास 9:56 मिनिटालाच इथे काय झालं, इथे मार्केट हे डाऊन साईडला आला आणि इथेच काय केलं, VWAP पण क्रॉस ओव्हर केला, 9 EMA पण क्रॉस ओव्हर इथे केला. आता इथे जर तुम्ही एंट्री बनवली, ठीक आहे, इथे क्रॉस ओव्हर केला, या ठिकाणी जर तुम्ही एंट्री बनवली मित्रांनो, जोपर्यंत या ठिकाणी तुमचं हे स्टॉप लॉस आहे जवळपास बघताय तुम्ही 30 पॉईंटचा, ठीक आहे, 30 पॉईंटचा स्टॉप लॉस आहे आणि या ठिकाणी तुमचं जे टार्गेट आहे 1 मिनिटावरनं कुठपर्यंत गेले टार्गेट, जवळपास 70 पॉईंट या ठिकाणी टार्गेट तुम्हाला एका मिनिटावरनं भेटलेलं आहे. आणि तुम्ही जर तुमचा स्टॉप लॉस याच ठिकाणी ठेवला तर बघता तुमचा स्टॉप लॉस हा दिवसभरामध्ये मित्रांनो इथे जो आहे कधी इथे हिट झालेला आहे तर तुमचा स्टॉप लॉस इकडे हा शेवटी हिटच झालेला नाही. तर अशा पद्धतीने कधी पण एक कन्फर्मेशन घ्यायचं, एखादं सपोर्टिंग इंडिकेटर ठेवायचं आणि जर तुम्ही या ठिकाणी होल्ड केला असतं तर जवळपास 200 पॉईंटची रॅली ही तुम्हाला इथे ह्या VWAP इंडिकेटरवरून भेटली असते. सपोर्ट ह्याला जो आहे 9 EMAचा सपोर्ट इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटत असतो. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही जे आहे VWAPचा एक छानपैकी इथे वापर करू शकता. आता niftyमध्ये बघूया की niftyमध्ये की तुम्ही कोणत्या पण इंडेक्समध्ये वापरू शकता. तुम्हाला जो इंडेक्स समजतो त्याच्यामध्ये तुम्ही VWAPच्या आधारे एक छानपैकी ट्रेड घेऊ शकता या ठिकाणी आणि मार्केटमध्ये छानपैकी प्रॉफिट इथे करू शकता. VWAPच्या वरती जेव्हा मार्केट असेल तेव्हा इथे आपल्याला कॉलचा विचार करायचा आहे, VWAPच्या खाली जेव्हा असेल तेव्हा इथे आपल्याला पुढचा इथे विचार करायचा आहे. तर हे खूप साधं सिंपल होतं मित्रांनो. इथे देखील बघता तुम्ही या ठिकाणी काय झालं, VWAPचा क्रॉस ओव्हर केला, ठीक आहे, VWAPच्या वरती ब्रेकआउट दिला इथे 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं. तुम्ही स्कॅल्पिंग करता तर 1 मिनटं वापरा, तुम्ही थोडंसं होल्ड करताय ट्रेड तर इथे तुम्ही 5 मिनिटापर्यंत वापरू शकता. 5 मिनिटापेक्षा जास्त इथे वापरायचं नाही, कारण आपल्याला प्रॉफिट घेऊन बाहेर निघायचं, या ठिकाणी पोझिशन ट्रेड इथे आपल्याला करायचे नाहीत. तर इथे बघता तुम्ही इथे दोन्हीचा क्रॉस ओव्हर झाला. हा क्रॉस ओव्हर जेव्हा होतो ना तेव्हा एक छान मुवमेंट इथे भेटत असते. तर इथे जर बघितलं तर इथे जे नवीन लोक इथे घाबरणार, या ठिकाणी ब्रेकआउट झाला, ठीक आहे, इथे तुम्ही एंट्री घेणार, ठीक आहे, एंट्री या ठिकाणी घेतली, स्टॉपलॉस खूप मोठा पडणार मित्रांनो. इथे जर तुम्ही रिस्क घेतली या ठिकाणी तर बघता तुम्ही ह्याचा जो स्टॉपलॉस आहे तुम्ही जवळपास 40 पॉईंटचा स्टॉपलॉस या ठिकाणी आपल्याला पाहायला इथे भेटत आहे. पण जोपर्यंत तुम्ही बघता इथे तुमचं 40 जे की जवळपास ह्याच्या डबल टार्गेटचा विचार केला तर बघता तुम्ही जोपर्यंत टार्गेट येत नाही ना तोपर्यंत इथे तुम्ही होल्ड करू शकता. इथे काय होईल, एक तर मार्केट इथनं रिव्हर्स फिरलं तर तुम्ही समजून घेऊ शकता की मार्केट हे साईडवेज आहे, इथे तुमचा स्टॉपलॉस जाऊ शकतो. जेव्हा तुम्हाला दुसरा सेटअप भेटेल तेव्हा तुम्ही इथे एंट्री करू शकता. 1 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जर इथे बघितलं तर तुमचा स्टॉपलॉस जो आहे 40 पॉईंटचा तो मित्रांनो इथे हिट झालाच नाही, पण रिस्क घ्यावी लागते. असं नाही की रिस्क नाही घ्यायची. जवळपास हे 200-300 पॉईंटची रॅली इथे झालेली आहे. बघताय तुम्ही मार्केट कशा पद्धतीने जवळपास हे 200 किती पॉईंटपर्यंत रॅली झालेली आहे, जवळपास 237 पॉईंटची ही रॅली झालेली आहे. फक्त कन्फर्मेशनचा वाट करायचा आहे, ठीक आहे, वाट बघायची आहे. इथे असं नाही की मार्केट आता इथे कुठं झालं, हे 18 तारखेचं मार्केट इथे ओपन झालं, तुम्ही इथे क्रॉस ओव्हर झालं, इथे पुटमध्ये प्लॅन केला, तुम्हाला इथे एक ट्रेड भेटला, जेव्हा इथे 9 EMAच्या वरती क्रॉस ओव्हर झाला इथे तुम्ही बाहेर निघायचं असतं, ठीक आहे. इथे तुम्ही होल्ड केलं तर तुम्ही ब्रेक इव्हनवरती इथे निघू शकता, त्याच्यानंतर अगेन इथं दुसरा ट्रेड भेटू शकतो. या अशा पद्धतीने छोटे छोटे जर तुम्ही ट्रेड घेतले ना मित्रांनो कन्फर्मेशनवरती तर तुम्हाला एक छानपैकी प्रॉफिट जवळपास 88 पॉईंटची म्हणून 88 पॉईंटपैकी फक्त आपण 15-20 पॉईंट जरी घेतले ना प्रॉपर सेटअपवरती तर एकदम जबरदस्त या ठिकाणी मार्केटमध्ये प्रॉफिट इथे होऊ शकतो. तर फक्त एवढंच सांगायचं होतं की VWAPचा वापर हा कशा पद्धतीने करायचा. VWAPचा वापर करण्यासाठी आपल्याला सपोर्टिंग जे आहे 9 EMAचा इथे वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता की 9 EMA आणि VWAP जेव्हा मित्रांनो या ठिकाणी कन्फर्मेशन देतं ना तेव्हा एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी कधी पण इथे क्रॉस होऊ द्यायचं, VWAPच्या वरती असेल तर कॉलचा विचार करायचा. हा मार्केट इथनं निघून गेलं तर मित्रांनो वरती इथे कुठे तर तुम्ही बघताय तर या ठिकाणी ट्रेड करायचा नाही. जेव्हा तुम्हाला सपोर्टवरती येईल, आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की VWAPवरती हे कमीत कमी 2 वेळेस एकदम प्रॉपर सपोर्ट घेतं, पण तिसऱ्या वेळेस या ठिकाणी सपोर्ट घ्यायला येताना मार्केट तेव्हा हे साईडवेज होतं आणि काय होतं शक्यता करून या ठिकाणी जे VWAP आहे तो इथे ब्रेकडाऊन व्हायची इथे दाट शक्यता असते. तर कमीत कमी फक्त मॉर्निंगमध्ये जेव्हा तुम्हाला सेटअप भेटेल VWAPवरती तेव्हा कमीत कमी 2 सेटअप जे आहे इथे प्रॉपर इथे तुम्हाला VWAPवरती इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतात. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही देखील तुमचं जे चार्ट आहे nifty banknifty जो तुम्हाला चार्ट समजतो त्याच्यावरती तुम्ही व्यवस्थितपणे काय करू शकता, ॲनालिसिस करा, बॅक टेस्टिंग करा आणि या ठिकाणी छानपैकी मार्केटमध्ये इथे ट्रेड या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर हे बघा VWAPचा एकदम छान मी वापरतो हे आणि ह्याच्यावरूनच मित्रांनो ॲक्युरेसी एक छानपैकी भेटते आपल्याला, ह्याच्यावरती ट्रेड छानपैकी भेटतो. असं नाही की होपमध्ये ट्रेड घ्यायचा, इथनं एकदम ब्रेकडाऊन दिला, इथे कॅन्डल क्लोज नाही झाली, इथे अगेन ट्रॅप झालं, खाली इथे कॅन्डल आली, VWAPच्या इथे क्रॉस ओव्हर झाला. इथे देखील तुम्हाला 5 मिनिटावरती बघितलं तर इथे एक कॅन्डल दिसते मोठी, पण 1 मिनिटावरती गेलं तर इथे छानपैकी प्रॉफिट झालेलं. अगेन साईड वेस होत काय झालं, इथे क्रॉस ओव्हर झाला आहे. क्रॉस ओव्हर झाल्यानंतर या ठिकाणी तुमची एंट्री पडणार. कुठे एंट्री पडणार या ठिकाणी, जेव्हा ही कॅन्डल जी आहे ह्या कॅन्डलचा वरती तुमची एंट्री पडणार इथे, आणि वरती जर बघितलं तर तुमचं हे जवळपास तुमचं स्टॉपलॉस किती पडणार या ठिकाणी जवळपास बघताय तुम्ही इथे जर आपण स्टॉप लॉसचा विचार केला, कॅन्डलच्या वरती जर एंट्री केली आपण वेट करावं लागेल. असं नाही की तुम्ही कुठेही एंट्री घेताय. कॅन्डलचं खाली जर जवळपास या ठिकाणी स्टॉप लॉस 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून 104 पॉईंटचा स्टॉप लॉस पडत आहे या ठिकाणी आणि वरती टार्गेट बघितलं जवळपास 150 पॉईंटचं टार्गेट या ठिकाणी आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड करू शकता. ट्रेड घेताना आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हा VWAP जो आहे स्पॉट चार्टवरती देखील लावायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे प्रीमियम चार्ट आहे ज्याच्यावरती आपण खरेदी विक्री करतो त्याच्यावरती देखील आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. जेव्हा या ठिकाणी क्रॉसओव्हर झाला, ठीक आहे, क्रॉसओव्हर झाला की आपण समजायचं इथे एक मुवमेंट आपल्याला भेटणार आहे स्कॅल्पिंगसाठी आणि ती घ्यायची आणि निघायचं. कॅन्डलवरती क्लोज झाली, ही कॅन्डल काय झाली वरती गेली, खाली येऊन इथे क्लोज झाली. तर इथे देखील तुम्ही मित्रांनो क्लोजिंगवरती इथे एंट्री करू शकता किंवा इथे करू शकता. आणि या ठिकाणी जो प्रिव्हियस कॅन्डल आहे त्याचा इथे तुम्ही लो स्टॉप लॉस ठेवू शकता, म्हणजे 29 पॉईंटचा इथे 30 पॉईंटचा स्टॉप लॉस भेटला आणि त्याच्या डबल टार्गेट जर इथे विचार केला आपण तर या ठिकाणी 60चं टार्गेट पकडायचं. 60चं टार्गेट तुमचं किती मिनिटामध्ये इथे झालेलं मित्रांनो, 2 ते 3 मिनिटामध्ये 60चं टार्गेट इथे आपल्याला बघताय तुम्ही. या ठिकाणी एंट्री आपण घेतली इथे जवळपास 14:45ला, बघताय तुम्ही 46 47, 3 मिनिटामध्ये तुमचं जे आहे ते टार्गेट इथे भेटलेलं आहे. तर VWAPचा वापर अशा पद्धतीने करा आणि मार्केटमध्ये एकदम एकच नियम पाळा. आता मी तुम्हाला दाखवतो की आपल्या चुका कुठे होतात, ठीक आहे. आता या ठिकाणी हे काय करूया आपण, हे कोरं पान घेऊया. आता आपण इथे दाखवतो की नेमक्या चुका कुठे होतात. हा इथे आलेला आहे, इथे दाखवतो की काय चुका होतात, ठीक आहे. इथे एक जो काय म्हणतात, एक जो प्रॉपर ट्रेड करतो तो काय करतो, इथे आपण त्याचे दिवस इथे आखूया, ठीक आहे. इथे जवळपास 10 दिवसाचं इथे आपण करूया. तो काय करतो, प्रत्येक दिवशी एकच स्ट्रॅटर्जी वापरतो. या ठिकाणी आपण काय करूया, ह्याला प्रो ट्रेडर करूया, म्हणजे ह्याला प्रो ट्रेडर आणि खाली जे आहे या ठिकाणी आपण ह्याला काय करूया, ह्याला जो आहे इथे रिटेल ट्रेडर सेम, ठीक आहे. दोघांसाठी हे सेम दिवस आहेत, सेम ट्रेड भेटणार आहेत, फक्त इथे चुका काय होतात ते तुम्ही समजून घ्या. इथे आता आपल्याला पेन्सिल नाही आपल्याकडे लिहिण्यासाठी, थोडं माऊसने लिहितोय मी. आता जो प्रॉपर ट्रेड करतो, डिसिप्लिन फॉलो करतो, तो काय करतो, त्याचा जो सेटअप आहे, ठीक आहे. आता त्याचा सेटअप आहे 9 EMA आणि ते VWAP setup आहे, ठीक आहे. तो काय करतो, सेटअपवरती ट्रेड भेटला इथे घेतो, तो प्रॉफिटमध्ये राहतो. दुसऱ्या वेळेस सेटअपमध्ये घेतो, प्रॉफिटमध्ये राहतो. तिसऱ्या वेळेस घेतो, त्याचा इथे लॉस होतो, ठीक आहे. म्हणजे एक दिवस लॉसमध्ये गेला, परत सेटअप आला, सेटअपवरती ट्रेड घेतो, प्रॉफिटमध्ये, सेटअप आला, प्रॉफिटमध्ये, सेटअप आला, या ठिकाणी त्याचं मार्केट साईडवर लॉस झाला, सेटअपवरती आलं प्रॉफिट, सेटअपवरती आलं प्रॉफिट, ठीक आहे. म्हणजे ओव्हरऑल जर बघितला तर हा प्रॉफिटमध्ये राहतो. आता रिटेल ट्रेडर काय करतो, कधी VWAP वापरतो, कधी 9 EMA वापरतो, कधी सुपर ट्रेंड वापरतो, कधी सपोर्ट रेजिस्टन्स वापरतो, कधी ट्रेड लाईन वापरतो. अशामुळे काय होतं, ह्याची जी ॲक्युरसी आहे ना मित्रांनो खूप कमी येते आणि ह्याचे 10 ट्रेडपैकी फक्त 2 ते या ठिकाणी 3 ट्रेड हे प्रॉफिटमध्ये राहतात. आणि जो प्रॉपर डिसिप्लिन फॉलो करतो त्याचे 10पैकी मित्रांनो इथे जे आहे 7 ट्रेड या ठिकाणी प्रॉफिटमध्ये राहतात. तर आता तुम्ही डिसाईड करायचे की तुम्हाला डिसिप्लिन फॉलो करायची आहे की कुठे पण सेटअप भेटत नाही तर एंट्री मारायची, ते तुम्ही डिसाईड करायचं. कारण सेटअपवरती ट्रेड केला तर प्रॉफिट हा 100% होतो. सेटअपला जर तुम्ही लाथा मारला सोडून दिलं, मरू दे सेटअपवरती काम करायचं नाही, दिसते तिथे एंट्री मारा, तर तिथे तुमचा लॉस पण या ठिकाणी होणार आहे. तर त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि मार्केटमध्ये मित्रांनो फक्त सेटअपवरती काम करा. थोडासा सुरुवातीला तुम्हाला थोडंसं त्रास होईल, डिसिप्लिन कोणी पाळत नाही लवकर, पण जेव्हा एकदा सवय लागेल ना तेव्हा तुम्ही ओव्हरऑल या ठिकाणी प्रॉफिटमध्येच राहणार आहात. तर डिसिप्लिन फॉलो करा, एकच नियम पाळा आणि मार्केटमध्ये छानपैकी प्रॉफिट करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तुम्ही भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.